तर आज केले कांदा भरायला सुरुवात. कांदा बऱ्यापैकी आता तरी अजून असं आहेत. एडने मोडवला आहे, म्हणजे आता हवा लागून ना बरंचसं मोडच निघतील.
मी इकडंच बारकाला भरते आणि पप्पा इकडं मोठाला भरत. तिकडे सडला पक आती त्यांचं.
आतीन त्यांचं चालू राहिले ना. वय बरं किती सडला वय बरं एवढं खराब झालं.
मग काय कालच्या चढून पाहत राहिलो त्याच्यात.
मला काय आहे बा?
कागद वरच करीत नव्हते काय टाकेल होते.
मग घ्या, मग काय मग यावा ते टुकर ते टकला.
चांगलं होऊन जाईल नंतर ते सारखं. आजूबाजूचं जेवढं पाणी गेलं होतं तेवढं घेतला भरून आता. म्हणजे मग इकडंच ग बोळीलाच सुरुवात केली भराय चांगल्यापैकी. तर घेतो भरून काय उरकतील तेवढं. परत शेळ्यांकडे जायला मला लागेल. काम असला का शेळकी का पाठवतो आम्ही, पण आज शेळकीला कुठं गावाला जायचं आहे तीन चार वाजता.
परवा जायला लागेल. उद्याचाच दिवस आहे पुऱ्या करायला.
जरासं भरू लागतो, दुपारून जातो शेळ्यांका निघून.
थप्पी मारून म्हणजे जागा होईल,
तेच करायला लागल ना, जागा नाही
नाही तर जागा नाही होणार एवढ्या गाण्यात बुवानी रे.
याच्यातच तर ते मारायला लागल.
वरती बाहेर काढायला लागेल. इकडे इकडे कुठं तरी म्हणजे मग तिकडे थप्पी मारायला लागेल. फार मोड होऊन गेलं आहे, खराब होऊन चालला. बरंचसं मोडावलं आता. हे असंच डिरनिंग जाते ना.
हम्म.
हम्म. कोणी टाकलं सडून?
ते जाळे तिकडं
मोडवेल द्यायचं लावून कुठं भाजीला.
कोणी लावतं जागा आहे का तुमच्या?
वाम्याला लय कांद्याची भाजी आवडते मोडवेल. हा जाईल का दाबून? हा काढू.
तिचं एक उलटी हे मोठ
हे मोठा भरून राहिलो हा.
मोठं भरता हा कांदा भरता आता गोणीत.
हे इकडे जीवत धर.
हे तिकडे एक.
गोलटी इकडे ठेवतो.
कुठे खाते गोणीवरून आला काळा.
धर लागेल का?
तिकडे या ना.
धर उंदीर आहे इकडं.
हम्म. बस तिकडे. एवढं चार पाच गोण्या झाल्या भरून टाचून. तर बाकीच्या भर मी चालू शेळ्यांक. हा हम्म. बोलायला आज ते का काय बी येते. हो म्या इड गोण्या धरू लाग आता. हा
जेवायचंय.
मग चाल दोघाय जेवाय जाऊ. मला शेळ्यांक जायचंय. चाल कुठं आहे
इकडं ये.
कुठं मुक्कामी काय गणपती काय?
इकडं.
तर मित्रांनो आता जेवलो खावलोय, सत्री घेतले, जर्किंग घातलं, टोपी घातले, कारण वातावरणच तसं आहे, थंडी गारठा. चाललो आता शेळ्यांक, शेळ्या चारायला. इकडं आपली भातापा. तर भातापा कश काय जोरात का भारी, कमेंटमध्ये नक्की कळवा. तर जातो शेळ्यांक आता. हे आता ते इकडं बा बांधाय फुटून गेला आहे बऱ्यापैकी पावसानं, बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच फुटून तुटून गेला. भाता लावून नंतर परत फुटलं पाय एवढा खासाडा दारकांड पडून गेला, ते तिकडून पोखरून आलं बांध तुटून. तिकडे समोरच्याचा तुटला होता ना तो तुटून मग इकडं बांधावर लोड येऊन फुटून गेलाय. तर चला शेळ्या कुठं ते तिकडे ते अंगा दिसत्या, शेळक्यांना सोडून नेला, कारण आम्ही राहिलो तो गोण्या भरीत. जरासा घरी मदत करू लागलो, गोण्या भरू लागायला. आता ते शेळकीला गावाला जायचंय. चला जातो आता शेळ्यांक. वळांना बऱ्यापैकी पाणी चालू आहे अजून. हे इकडं वरून तुटून येईल तो पा भात पार बैडून बुजवून टाकलं. आलो बाई अंगा एकदाशी वळाचे एडून शेळ्यांना मस्त आहे पडीत मा माळा चारायला. दोघी जणी शेळके आज. आज आणीच्या शेळ्या इकडं जा. काय चाराने मग चाराने डोळा वसारला का?
आता एवढा पण
गुंबूट आलाय. जा मग तुला घरी जायचंय ना?
अजून गाडी नाही खाली गेली.
किती वाजता जायचंय?
काय नका विचारू.
ही चाराने का पाठमोरी रे ते?
किती वाजलं सांगा.
दोन वाजला. किती वाजता जायचं? तीन. शेळ्या कुठा
तुम खालून आलं पाहिलं ना.
या इकडं गुरतुल्याचा आणि काय तर उडावल्या वळाच्या ती अंगाला चारायला हे इकडं. त्या तिकडं पुढं पडित माळकांड आहे तिकडं चारायण्याच्या. पाण्याची बिरबिर आली आहे परत. चला जातो आता ते अंगा घेऊन हळूहळू. शेळा वातावरण झालंय आता मस्त. शेळ्या चाराय नादावल्या या घरी घरवाले ना किती गोण्या भरल्या आणि किती नाही. गेल्यावर टाचून ठेवायला लागतील, म्हणजे काय उद्या भरायला लागतील, काय परवाला गाडी जाणार आहे. भारी नादावल्या बकऱ्या आता. घरी आणून कोंडले एकदाशी. आता पाहतो एकदा चाळीक जाऊन.
हा बकरा निघतील, घे दरवाजा लावून, चल आता. एवढ्या भरून झाल्या गोण्या, अजून बऱ्याच रिकाम्या गोण्या. तर जेवढ्या भरल्या तेवढ्या टाचून ठेवतून उद्याची बात पाहू उद्या आता. तर मित्रांनो.